फातिमा शेख आणि दिलीप मंडल या नावांभोवती हल्ली एक वादळ उभं राहिलंय. लेखक आणि सामाजिक कार्यकर्ते दिलीप मंडल यांनी असा दावा केला आहे की फातिमा शेख, ज्या भारताच्या पहिल्या मुस्लिम शिक्षिका मानल्या जातात आणि ज्योतिबा आणि सावित्रीबाई फुले यांच्या सहकारी म्हणून प्रसिद्ध आहेत, त्या प्रत्यक्षात अस्तित्वातच नव्हत्या. नेमकं काय आहे हे प्रकरण आणि कोण होत्या फातिमा शेख, जाणून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी रेणू आणि तुम्ही पाहताय Zep Marathi.
Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
दिलीप मंडल यांनी सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्स वर लिहिलं होतं की मी एक मिथ तयार केलं आणि तिला फातिमा शेख असं नाव दिलं. कृपया मला माफ करा. सत्य हे आहे की फातिमा शेख कधीही अस्तित्वात नव्हत्या. त्यांच्या म्हणण्यानुसार दोन हजार सहा पूर्वी फातिमा शेख यांच्याबद्दल कुठलाही पुरावा, उल्लेख किंवा नोंद उपलब्ध नव्हता. त्यामुळे त्या इतिहासाचा भाग नसल्याचा त्यांनी ठाम दावा केलाय. तर नक्की कोण होत्या फातिमा शेख? बरं, फातिमा शेख यांच्याबद्दल फारशी माहिती उपलब्ध नसली तरी काही तज्ज्ञांच्या मते फातिमा शेख या उस्मान शेख यांच्या बहीण होत्या. ज्योतिराव आणि सावित्रीबाईंनी अठराशे अठ्ठेचाळीस साली महिलांसाठी आणि दलित मुलांसाठी पहिली शाळा सुरू केली. मात्र या क्रांतिकारक उपक्रमाला धर्मविरोधी ठरवत त्यांच्यावर बहिष्कार टाकण्यात आला आणि घराबाहेरही काढलं गेलं. अशा कठीण परिस्थितीत उस्मान शेख आणि फातिमा शेख यांनी त्यांना राहण्यासाठी आणि शाळा चालवण्यासाठी आपलं राहतं घर दिलं. उस्मान शेख यांच्या प्रोत्साहनाने फातिमा शेख स्वतः शिक्षण घेऊ लागल्या आणि सावित्रीबाईंसोबत शिक्षिका बनण्यासाठी त्यांनी खूप कष्ट घेतले. फातिमा शेख यांनी स्वतः स्वतःविषयी किंवा इतर कोणीही त्यांच्याविषयी काहीही लिहिलेलं नाही. त्या दृष्टीने सावित्रीबाईंची पत्रे फातिमा शेख यांच्या योगदानाविषयी माहिती देणारा महत्त्वाचा स्रोत आहेत. अठराशे छप्पन्न साली सावित्रीबाईंनी ज्योतिबांना लिहिलेल्या एका पत्रात त्या म्हणतात, माझी काळजी करू नका, तब्येत ठीक होताच मी पुण्याला परत येईल. फातिमाला सध्या त्रास होत असेल पण ती कुरकुर करणार नाही. या पत्रातून स्पष्ट होतं की फातिमा शेख सावित्रीबाईंच्या अनुपस्थितीत शाळेची जबाबदारी सांभाळत होत्या. तसेच फातिमा शेख यांच्याविषयी एक धागा सापडतो सावित्रीबाई फुले समग्र वाङ्मय या पुस्तकात. या पुस्तकात एक फोटोही आहे ज्यात सावित्रीबाईंच्या शेजारी आणखी एक महिला बसली आहे. ती महिला दुसरी तिसरी कोणी नसून फातिमा शेख आहेत. एकोणावीसशे चोवीस ते तीस या काळात प्रकाशित होणाऱ्या मजूर मासिकात प्रसिद्ध झालेला फोटो तसंच या पुस्तकातला फोटो दोन्हीही सारखेच आहेत. या फोटोत सावित्रीबाईंच्या दोन विद्यार्थिनी खाली बसल्या आहेत आणि स्वतः सावित्रीबाई आणि फातिमा शेख या फोटोत दिसतात. या ग्रुप फोटोवरून सावित्रीबाईंचा तो फोटो तयार केला गेला आहे जो आपण सर्वत्र पाहतो. हा फोटो नसता तर कदाचित आपल्याला फातिमा शेख यांच्याविषयी काहीच माहिती मिळाली नसती. इतकंच काय, आपल्याला सावित्रीबाई कशा दिसतात हेही कळालं नसतं. ह्यावरून फातिमा शेख यांचं अस्तित्व सिद्ध होतं असं काही इतिहासकारांचं म्हणणं आहे. फातिमा शेख यांचं नाव वंचित आणि मुस्लिम समाजाच्या शिक्षणासाठी लढण्याचं प्रतीक मानलं जातं. त्यामुळे मंडल यांच्या या विधानामुळे वादाला तोंड फुटलं आहे.
अनेकांनी रिपीट अनेकांनी विचारलं, जर फातिमा शेख खरंच काल्पनिक असतील तर त्यांच्यावर उभारलेल्या प्रेरणेच्या इतिहासाचं काय? हा वाद केवळ इतिहास पुरता मर्यादित राहिलेला नाही. समाजातील अनेक घटक यावर चर्चा करत आहेत. पण या वादाने एक मोठा प्रश्न उभा केलाय की फातिमा शेख खरंच अस्तित्वात होत्या का? तुम्हाला यावर काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी झेप मराठीला सबस्क्राईब करा.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.